Geo Marathi, ते धडक ते धडक.
एस एस कम्युनिकेशन आणि सर्व्हिसेसद्वारा संचलित असणारे the mobile space घेऊन येत आहेत दसरा आणि दिवाळीनिमित्त धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. तसेच नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या स्मार्ट अँड्रॉइड टी व्ही खरेदीवर होम थिएटर मिळवा एकदम फ्री. एवढेच नव्हे तर ब्रँडेड मोबाईल एक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीने मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. त्वरा करा, धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता संगम मेडिकल समोर, मायणी रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. सामाजिक कार्यात अव्वल असणाऱ्या विट्यातील नेचर केअर फर्टिलायझरने देशभक्तीचा मोठा आदर्श घालून दिलाय. सर्वसामान्य आणि गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी नेचर केअरने एक अफलातून उपक्रम राबवलाय. छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाची प्रेरणा विद्यार्थ्यांमध्ये अधिक बळकट करण्यासाठी नेचर केअरने हा जबरदस्त उपक्रम राबवलाय. गोरगरीब विद्यार्थ्यांना छत्रपती शिवरायांच्या पावनभूमीचे दर्शन घडवण्यासाठी नेचर केअरने पुढाकार घेतलाय. त्यानुसार शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेल्या रायरेश्वर किल्ल्याचे दर्शन घडवणारी सहल आयोजित करण्यात आली आहे. विट्यातील आदर्श आश्रमशाळेतील तब्बल तीस विद्यार्थ्यांचा संपूर्ण खर्च उचलून नेचर केअरने देशभक्तीचा एक नवा आदर्श घालून दिलाय. नेचर केअरचे कार्यकारी संचालक जयदेव बर्वे यांच्या संकल्पनेतून हा जबरदस्त उपक्रम राबवण्यात आलाय. त्यानुसार आज रविवारी पहाटे विट्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना घेऊन ही सहल रायरेश्वरकडे रवाना झाली आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. भारत माता की जय, भारत माता की जय.
तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे,
मातीत फुलू दे.
मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे.
माझ्यात रुजू दे.
तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास.
नेचर फर्टिलायझर्स प्रायव्हेट लिमिटेड विटा या कंपनीच्या वतीनं प्रायोजक ही कंपनी करत असलेल्या या पहिल्या रायरेश्वर ट्रेकसाठी आपण आदर्श आश्रम प्राथमिक मराठी शाळेचे विद्यार्थी आणि सर्व शिक्षक यांना एक असणाऱ्या जाज्वल्य इतिहासाची, देशभक्तीची आवड निर्माण व्हावी, इथल्या असणाऱ्या माणसामध्ये एक जागता मानबिंदू उपलब्ध असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची ओळख व्हावी, या दृष्टिकोनातून आज आपण हा ट्रेक आयोजित करतो. यामध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची प्रतिज्ञा केली, हा दृढ निर्धार केला, ती पवित्र जागा म्हणजे रायरेश्वर. त्या रायरेश्वराच्या पवित्र मंदिरामध्ये या सर्व असणाऱ्या आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणं, तिथं नतमस्तक करणं आणि त्याच्या माध्यमातून एक संपूर्ण जगाला संदेश देणं की शिवछत्रपतींचा हा महाराष्ट्र, शिवछत्रपतींनी उभा केलेला हा हिंदवी स्वराज्याचा संकल्प ज्या ठिकाणी साकारला त्या ठिकाणी त्या लोकांना जाऊन तिथली ऊर्जा घेऊन त्या संपूर्ण असणाऱ्या समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं चैतन्याचं वारं निर्माण करणं, देशभक्तीचं वारं निर्माण करणं, या असणाऱ्या प्रत्येक माणसामध्ये माणुसकीचे मूल्य निर्माण करणं, यासाठीच हा एक अट्टाहास आहे. यासाठी नेचर फर्टिलायझर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केले आणि हा संकल्प बांधलाय. या महाराष्ट्रातली जेवढी अशी मुलं आहेत की जी स्वतः असणारी पैसे खर्च करू शकत आहेत किंवा अनाथ आहेत, जी दिनदुबळे आहेत किंवा कदाचित ज्यांना वेगवेगळ्या असणाऱ्या माध्यमातून आर्थिक स्रोत उपलब्ध नाही, जे ज्यांना शिकण्याची पण भ्रांत आहे, अशा मुलांसाठी हा ट्रेक आहे. अशा विद्यार्थ्यांना आपण या असणाऱ्या शिव शिवतीर्थ भूमीवरती आपल्याला घेऊन जायचं आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज यशवंत कीर्तिवंत वरदवंत सामर्थ्यवंत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा शिवछत्रपती की राजा शिवछत्रपती की जय. राजा शिवछत्रपती की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.
वयाच्या केवळ सोळाव्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले. मुठभर मावळ्यांमध्ये धर्मप्रेम जागृत करून त्यांना लढायला शिकवले आणि स्वराज्याची संकल्पना दिली. हिंदवी स्वराज्यासाठी मुठभर मावळ्यांनी जीवाची पर्वा न करता स्वतःला झोकून दिले. महाराजांच्या याच शौर्याची आणि पराक्रमाची गाथा गोरगरीब आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांमध्ये रुजावी यासाठी विट्यातील नेचर केअर फर्टिलायझरने एक जबरदस्त उपक्रम हाती घेतला आहे. त्यानुसार विट्यातील आदर्श आश्रम शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना थेट रायरेश्वर येथील किल्ल्याचे दर्शन घडावे यासाठी विट्यातील नेचर केअर फर्टिलायझर्सचे कार्यकारी संचालक जयदेव बर्वे यांच्या माध्यमातून अभिनव संकल्प साकारण्यात आला आहे. या गोरगरीब विद्यार्थ्यांना आयुष्यात एकदा तरी छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेल्या मातीचा स्पर्श व्हावा आणि परिस्थिती नसलेल्या या विद्यार्थ्यांना गडकोट फिरण्याची संधी मिळावी यासाठी नेचर केअरने पुढाकार घेतल्याचे पाहायला मिळाले. त्यानुसार विट्यातील आदर्श आश्रम शाळेतील तब्बल तीस विद्यार्थ्यांचा संपूर्ण खर्च उचलून, अर्थात या विद्यार्थ्यांची सर्वोत्कृष्ट हॉटेलमध्ये जेवण आणि नाश्त्याची जबरदस्त सोय करून या विद्यार्थ्यांच्या आनंदात छोटीशी भर घातली आहे. तर देशभक्तीचा हा आगळा वेगळा उपक्रम हाती घेऊन नेचर केअरने मोठा आदर्श देखील घालून दिला आहे. त्यानुसार आज रविवार सहा ऑक्टोबर रोजी पहाटे साडेपाच वाजता प्राध्यापक विजय लोहार सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही सहल विटा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रायरेश्वरकडे रवाना झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी देखील जोरदार घोषणाबाजी करत विटा शहर दणाणून सोडले. एकूणच सामाजिक कार्यात नेहमी पुढाकार घेऊन वेगवेगळे उपक्रम राबवून समाजाप्रती आपुलकी बाळगणाऱ्या नेचर केअर फर्टिलायझर्सचे सर्वत्र कौतुक होत आहे. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.